बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. आणि ताई तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर व्हिडिओला थोडा लेट झालेला आहे, 2-3 दिवस तब्येत बरी नसल्याकारणाने तुम्हाला व्हिडिओ मी टाकलेला नाही. तर बघा ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला मी आज टाकत आहे. तर लाडक्या बहिणींना, सर्व पात्र लाभार्थी बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू झालेली आहे आणि प्रक्रिया दिनांक 12 मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बाकी बहिणींना पैसे आलेले आहेत, बाकींना पैसे आलेले नाहीत, तर त्यांनी कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, ठीक आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया 12 मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. बघा किती, 12 मार्चपर्यंत. आणि पुढे बघा, नाशिकच्या पारेगावमधील महिलेच्या खात्यात फक्त 500 रुपये जमा झाल्याने ह्या महिलेने संताप व्यक्त केलेला आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून खात्यामध्ये फक्त त्यांना 4500 रुपये जमा झालेले आहेत. तर कशा प्रकारे हे पैसे जमा झालेले आहेत, तर फक्त बघा 500-500 करून त्यांना फक्त 4500 जमा झालेले आहेत. तर त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. आणि बघा ताईंनो, पुढे महिला वर्गात ही योजना लोकप्रिय आहे आणि राजकारणाच्या मतांचा फायदा सत्ताधारी महायुतीला झाल्याचा आपण पाहिलेला आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत याचा मोठा फायदा झाला असून या योजनेची रक्कम देखील वाढवत आलेली आहे. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तसेच पुढे बघा, 1500 रुपये, 2100 रुपये, आता 1500 1500 तुम्हाला जमा होत आहे, ठीक आहे. परंतु 2100 सुद्धा तुम्हाला लवकरच जमा होत आहेत. आता अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे जमा व्हायला सुरुवात लवकरच होणार आहे. आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व ताई आता खुश झाल्या आहेत की त्यांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जमा होणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असेल, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे योजना, ठीक आहे. ही योजना सुपरहिट झालेली आहे आणि त्यामुळे आता बहिणींना टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर बाकींना मेसेज आलेले आहेत, बाकींना आलेले नाही. तर तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका, 100% तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला लवकरच पैसे जमा होणार आहेत आणि बाकी बहिणींना 12 मार्चपर्यंत जमा होणार आहेत, बाकींना अजून आलेले नाहीत. ठीक आहे, 12 मार्चपर्यंत ही प्रक्रिया सुरू असणार आहे. तुमची आज 11 तारीख आहे, त्यामुळे बाकींनी असं नका समजा की आम्हाला आले नाही, यांना का आले नाही, यांना आले नाही, यांना का आले नाही. तर कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर चालणारी योजना ठरलेली आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना या पैशांचा लाभ मिळालेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, जर तुमचं KYC असेल तर KYC करून ठेवा, तुमचं आधार जे आहे ते लिंक करायचं नसेल ते लिंक करून ठेवा. अशी जी संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका ताईंनो. ठीक आहे, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करत नका चला आणि अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर जास्तीत जास्त माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे, त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. ठीक आहे, जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. ठीक आहे, त्यामुळे ही योजना फेमस झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तुम्हाला पण किती पैसे आले मला कळवा, कोणत्या जिल्ह्यामधून आलेले आहेत ते पण कळवा, म्हणजे 100% तुम्हाला मला पण समजलं पाहिजे कोणत्या कोणत्या बहिणींना पैसे जमा, कोणाला जमा झालेले नाहीत अजून. आणि अजून त्यांनी 72 तासात लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे, त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट नवीन माहितीसह.